मलकापूरात 'बेक्कार' मराठी चित्रपटाचे चित्रीकरण. शहराच्या इतिहासात प्रथमच मोठ्या पडद्यावरील दाखवल्या जाणाऱ्या मराठी चित्रपटाची निर्मिती गजराज फिल्म प्रोडक्शनच्या वतीने होणार आहे. येत्या सहा जुलै रोजी दुपारी एक वाजता क्रीडा संकुल येथे बेक्कार या मोठ्या स्तरावरील चित्रपटाचे चित्रीकरण शुभारंभ आयोजित केला असून परिसरातील लोकांसाठी आनंदाची बाब ठरली. लाखोंची गुंतवणूक खर्च करून गजराम फिल्म प्रोडक्शनच्या वतीने बेक्कार या मराठी चित्रपटाची निर्मिती होऊन मोठ्या पडद्यावर दाखवले जाणार आहे. या चित्रपटाचे निर्माते वाजिद कादरी व रामा मेहसरे आहेत. चित्रपटाचे दिग्दर्शन सुधीर कुमार तायडे आणि रामा मेहसरे आहे. बेक्कार या मराठी चित्रपटाचे कथालेखन सुधीर कुमार तायडे यांनी केले. तसेच चित्रपटात सेलिब्रिटींना सुद्धा पाहावयास मिळणार आहे. सेलिब्रिटीमध्ये सुरेश विश्वकर्मा, सैराट fame, Gajendra Jadhav, Singham return fame, Ritu Raje, Vanhat Bana fame, तसेच उत्कृष्ट गायक अजय गोगावले आणि श्रेया घोषाल आदी असणार आहेत. सामाजिक स्तरावर असलेल्या बेरोजगारी या गंभीर प्रश्नावर आधारित चित्रपटाची ही मुख्य कथा आहे. या चित्रपटातील नायक व त्यांचे सहनायक बेरोजगारीने पछाडलेले असल्याने राजकीय व प्रशासकीय व्यवस्थेतील भ्रष्टाचाराविरोधात बंड पुकारून जनसामान्यांना न्याय देण्यासाठी पेटून उठलेल्या भूमिकेत दिसणार आहे. चित्रपटाचे चित्रीकरण शुभारंभ सहा जुलै रोजी दुपारी एक वाजता क्रीडा संकुल येथे आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी भाई अशातजी वानखडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्योगपती संतोष बोरगावकर व उपविभागीय तहसीलदार तायडे, मलकापूर पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ, रमेश सिंग राजपूत आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन प्राचार्य कृष्णा मेसरे यांनी केले तर आभार प्रदर्शन सुभाष बावस्कर यांनी केले. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
मी सुभाष बावस्कर, मलकापूर. आमच्या मलकापूर येथील गजराम प्रोडक्शन नवीन प्रकारचे एक निर्मिती होत आहे आणि त्या निर्मितीचे दिग्दर्शन आमचे एस कुमार तायडे सर आहेत, प्रोड्युसर राम मेस्त्रे सर आहेत आणि या पिक्चरसाठी निर्माता म्हणून आम्हाला लाभलेले आमचे वाजिद कादरी सर आहेत, संतोषराव बोरगावकर आहेत आणि या परिसरातील नवीन कलावंतांना एक व्यासपीठ निर्माण करून द्यायचं हा या गजराज फिल्म प्रोडक्शनचा महत्त्वाचा हेतू आहे. आणि यातून आज जे काही घडते आहे, बेकारी घडते आहे, हां, नवीन तरुणांना ज्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचं वाव मिळत नाही, त्यांना रोजगार मिळत नाही, त्यांना कुठलं स्थान नाही आहे, कारण काय की जिथेही पहा तिथे नो व्हॅकन्सी, नो व्हॅकन्सी. त्यामुळे आजकालचे तरुण हे बिघडून जात आहे, कोणत्या वाईट लाईनीला जात आहे. तर त्यांना प्रोत्साहन देण्याकरता की तुम्ही वाईट लाईनला जाऊ नका. आमच्या पिक्चरमध्ये जी स्टोरी आहे ती एक अशीच आहे की जो बाळू आहे आमचा, तो एक असाच बेरोजगार असतो आणि त्या हिरोची जे त्याचे जे आईवडील आहे त्यांच्या वडिलांची भूमिका मी करत आहे. यामध्ये माझं भाग्य आहे की काहीतरी समाजाला आपण प्रबोधन या चित्रपटामाध्यमातून देत आहोत. काय रामा मेहसरे डायरेक्टर आणि आपले सुमित सर तायळे सर काय हे सुद्धा यामध्ये त्यांचं लेखन जे आहे, यांची लेखणी इतकी सुंदर आहे की याच्यातील संवाद आणि संवादातील ते आर्द्रता जे आपल्या मनातील जे भाव आहे, आजकालच्या तरुणांचे जे भाव आहे की आपण बेकारीमुळे आपण किती मागे राहत आहोत, आपल्या देशाचं किती नुकसान होत आहे आणि त्यामुळे आपल्या तरुणांवर जी आज उपासमारीची वेळ आलेली आहे, तर याकडे कोणीतरी लक्ष देईल का? आपण कोणाला दोषी नाही ठरवत, परंतु का आपण सत्य परिस्थिती आपण जगासमोर मांडावी हा आमच्या गजराज प्रोडक्शनचा एक हेतू आहे आणि तो हेतू या ठिकाणी आम्ही आम्ही प्रेक्षकांसमोर सादर करणार आहे, ज्यामुळे प्रेक्षकांना हा पिक्चर नक्कीच आवडेल. बेकार बेकार काय आहे? बेकार म्हटलं म्हणजे याचा वेगळा अर्थ नाही. आपला सुशिक्षित बेकार बेकार कसा झाला, त्याला कोणी केलं, त्याच्या भावना काय कोणी जाणून घेत नाही. तर आम्ही त्याच्या भावना या माध्यमातून आपल्यासमोर सादर करीत आहोत. ते आपण आमचं पहिली ही निर्मिती असल्यामुळे आपण सर्व यांना स्वीकारून घ्याल अशी मी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश पारखेडे. अ, आम्ही एक मराठी चित्रपट करतो आहे ज्याचं नाव आहे बेकार. ॲक्च्युली बेकार हा जो शब्द आहे, बेकार का आहे हे तुम्हाला चित्रपट आल्यानंतरच लक्षात येईल की हा पॉझिटिव्ह बेकार आहे की निगेटिव्ह बेकार आहे. आणि फार उत्कृष्ट असा हा सिनेमा होणार आहे, कारण की या सिनेमामध्ये बाकीचे जे कलावंत आहेत, टेक्निकल टीम असो किंवा डिरेक्टर, रायटर असो, सर्व खूप अनुभवी लोक आहेत. आणि मला असं वाटतं की विदर्भात एक एक चांगली फिल्म, जे फिल्म इंडस्ट्रीच्या लेवलची असते, अशा लेवलची एक फिल्म आपण नक्कीच बघायला मिळणार आहे. आणि याचा जो
या आपण या अगोदर कोणत्या कोणत्या पिक्चरमध्ये काम केलेलं आहे?
मी याच्या आधी माझी पहिली फिल्म आहे ज्याचं नाव आहे पंचायत, त्याच्यानंतर आहे ढोलना, प्रेमराज, धरमराज ही भोजपुरी फिल्म आहे. असे तीन चार फिल्म झालेल्या आहेत माझ्या, ज्या अपकमिंग आहेत. प्लस एक वेबसिरीज आहे ज्याचं नाव आहे the mimicry artist, Marathi आहे. आणि चौदा पंधरा माझे सॉंग्स आहेत, म्युझिक अल्बम जे रिलीज आहेत वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती, झी म्युझिक असो किंवा व्हिडिओ पॅलेस.
नमस्ते. ये अभी फाइनली हमारा शूट चालू होने जा रहा है. तीन चार साल से राम मेसरे सर और हम ट्राई कर रहे थे कि बहुत ही जल्दी हम मूवी बनाएंगे और फाइनली वो दिन आज आ गया है. बोलो. इस Gajram film production के तहत ये फिल्म बनने जा रही है और इसमें ज़्यादातर जो लोकल आर्टिस्ट है, मतलब लोकल मतलब हमारे एरिया के आर्टिस्ट हैं, उनको हमने चांस दिया है और उसके बाद बाहर के भी बहुत आर्टिस्ट इसमें है.
Gajram film production.
सैराट में के जो है, क्या नाम है उनका, विश्व Vishwakarma sir, उनका भी कास्टिंग इस मूवी में किया है.
Vishwakarma.
तो बेरोजगारी भी ये सब्जेक्ट है, बेकार मूवी का नाम है.
सुभाष काका आवाज द्या.
सो बस हो गया ना.
बोला ना.
तुम।